बोरगाव या ठिकाणी एक विहिरीत पडलेल्या बिबट्यास काढण्यात वन परिक्षेत्र यांना यश आलेले आहे. आपल्यासोबत खुलताबाद येथील वन परिक्षेत्र अधिकारी देशमुख सर हे स्वतः आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे बिबट्या काढण्यास यांना यश आलेलं आहे. सर नमस्कार. विहिरीत पडलेल्या बिबट्या काढण्यास आपल्याला यश आलेले आहे, यावर काय सांगा?
तर झालेली घटना अशी की गल्ले बोरगाव शिवारामध्ये एका शेतकऱ्याच्या गोठ्याच्या शेजारी जी विहीर होती तिथे त्यांना सकाळी 8:30च्या सुमारास एक बिबट्या पाण्यामध्ये पडलेला आढळून आला. तर तिथल्या उपसरपंचांनी साधारणतः 8:45च्या सुमारास मला कॉल केला आणि घटनेचे हकीकत कळवली. त्यानंतर मी आमच्या तिथले जे स्थानिक वनरक्षक आहेत श्री मयूर चौधरी तसेच जे वनपाल आहेत संदीप मोरे यांना भ्रमणध्वनीवरून तत्काळ जागेवर हजर राहण्यास कळवले. तसंच आमची बाकीची टीम आणि जी संभाजीनगर आमची रेस्क्यू टीम आहे, मॅन विथ इंडीज नावाची एक फाउंडेशन आहे, त्या टीमलाही कळवलं. अर्ध्या तासामध्ये ते तिथं पोहोचले आणि साधारणतः तिथून 1.5 ते 2 किलोमीटर हायवेपासून ती जागा आत होती, तिथे वाहन जाणं शक्य नव्हतं. त्यामुळं मग आम्ही एक ट्रॅक्टर मागवला. ट्रॅक्टरमधून तो पिंजरा जो आहे बिबट्यासाठी तो आम्ही आत पाठवला. तर सर्वप्रथम की आमचे जे वनरक्षक आधी जे जागेवर पोहोचले त्यांनी पाहिलं की रात्रभर बिबट्या जो आहे एक पहाटेच्या सुमारास पडलेली असण्याची शक्यता आहे, तो मोटरच्या वायरला धरून तो पाण्यात तरंगत थांबलेला होता. तर सर्वात आधी आम्ही काही बांबूची लाकडं आणि एक बाज सोडली आतमध्ये, त्यामुळं बिबट्याला आधार भेटला, त्याच्यामुळे त्याला एक धीरपणा आला आणि तो छान शांतपणे त्या याच्यावर बसला. तसंच तिथं काहीसा क्राऊड पण जमा झालेला होता. मग या अशा परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की त्या आपल्याला गर्दीवर नियंत्रण करायचं असतं की कोणी आवाज करू नये, हुल्लडबाजी करू नये, बिबट्याला दगड वगैरे मारू नये. मग सर्वात पहिल्यांदा आपण गर्दीवर नियंत्रण आणलं, त्यांना थोडंसं दूर केलं आणि मग रेस्क्यू टीमनं आपलं काम सुरू केलं. तर एक स्पेशल प्रकारचा पिंजरा बनवण्यात आलेला आहे या बिबट्याच्या रेस्क्यूसाठी. जे जुने पिंजरे होते ते अतिशय जड असायचे, त्यांचं वजन 75 किलो 100 किलो असं पण खूप असायचं, त्याला ओढण्यासाठी खूप माणसं लागायची. तर नवीन जो पिंजरा आहे तो लाकडाचा बनवलेला आहे आणि त्याला लोखंडी जाळ्या केलेला आहे, तो अतिशय हलका आहे. मग 4 लोकही आरामात त्याला खाली सोडू शकतात. तर हे अतिशय क्लीन ऑपरेशन झालं आमचं, कारण की जेव्हापासून आम्ही पिंजरा खाली सोडला तिथून अवघ्या 4.5 मिनिटाला बिबट्या हा पिंजऱ्यामध्ये बसून त्याला आम्ही वर काढण्यात यश मिळवलं होतं. तसंच मग तिथून आम्ही परत त्याला 1.5 किलोमीटर घेऊन आला आधी ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये आणि तिथून पुन्हा एक आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून त्याची चाचणी करून की त्याला कुठलंही व्हायरल इन्फेक्शन झालेलं नाहीये. तसंच त्याला जो इतके माणूस बघायचे त्याला सवय नसते, त्याचा ह्युमन कॉन्टॅक्ट आलेला नसतो, तर त्याच्यामुळे त्याला स्ट्रेस आलेला असण्याची शक्यता असते. त्या स्ट्रेस वगैरे आहे का हे पण चेक केलं आम्ही. सर्व गोष्टीची पूर्तता केल्यानंतर आम्ही वरिष्ठांच्या जे आमचे उपवनसंरक्षक मॅडम आहेत सुवर्णा माने मॅडम, तसेच आमचे सहाय्यक वनसंरक्षक आशा चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये रात्रीच्या वेळी त्याचं रिलीज केलेलं आहे.
दुसरा प्रश्न असा आहे सर, आता जे ग्रामीण भाग असेल, शेतवस्तीवर जे लोक असतात यांना आपण एक सतर्कतेसाठी काय संदेश द्याल?
तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला पहिली गोष्ट लक्षात घ्यायची आहे की बिबट, काही लोक म्हणतात की वन विभागाचा बिबट आमच्याकडे आला, तर बिबट हा वन विभागाचा नाहीये, तो आपल्या पृथ्वी तलावर आपल्यासारखाच एक दुसरा प्राणी आहे, तो तुमचा आमचा सर्वांचा आहे. मग त्याचं जरी नैसर्गिक अधिवास हे जंगल भागात असलं तरी त्याला त्या बाउंड्री कळत नाहीत. ज्या माणसाला बाउंड्री कळतात की बाबा इथून जंगल आहे, इथून फळ शेती आहे, हे त्याला कळत नाही. तर कधी कधी पाण्याच्या शोधात, भक्ष्याच्या शोधात चुकून आपल्या शेतामध्ये येऊ शकतो. तर ते आपल्याला को एक्झिस्टन्स म्हणजे दोन्हीचं सहजीवन आपल्याला शिकून घ्यायचं आहे इथून पुढच्या काळामध्ये. आणि बिबट हा जो आहे प्राणी, हा त्याचं वजन जे आहे 70 ते 80 किलो असतं. तर तो मोठ्या प्राण्यावर, जसं की मोठे बैल आहेत, मोठ्या गाय यांच्यावर हल्ला करत नाही तो. जे सबअडल्ट लहान आहेत की आपण त्याला कालवड म्हणतो किंवा छोटंसं गोरं म्हणतो, त्यांच्यावर किंवा शेळी बकऱ्यावर हल्ला करतो. आणि मनुष्य हा प्राणी त्याला माहित नाही, शिकार म्हणून तो मनुष्य प्राण्याला ओळखत नाही. उलट तोही आपण जसं बिबट्याला घाबरतो तसं बिबटही आपल्याला घाबरतो. त्याच्यामुळे आपल्याला बिबट्याला जास्त घाबरण्याची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवण्याच्या त्या 2-3 गोष्टी आहेत की रात्री आपण पाणी द्यायला जात असाल शेतीला किंवा दिवसा कधी जात असाल तर शक्यतो आपला मोबाईलवर गाणी, मोठ्या आवाजात गाणी लावणे किंवा ग्रुपमध्ये असाल तर गप्पा मारत जाणे, तसेच सकाळी बाथरूमचा वापर करणे आणि बाहेर शेतात न जाणे, ह्या गोष्टी आपण मुख्यतः यांची काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच हे होते वन परिक्षेत्र अधिकारी देशमुख सर यांनी अवघ्या 23 मिनिटांमध्ये बिबट्यास काढण्यास यश मिळालेलं आहे.